नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य पेडगाव हिंदकेसरी आजचं मैदान मित्रांनो संपन्न झाले. आजच्या मैदानामध्ये मित्रांनो शिरसवडीची रायफल पुन्हा एकदा मित्रांनो आज या- आजच्या मैदानासाठी सज्ज झाला होता आणि सोबत पायरा होता तो वादल. गट क्रमांक तीनमध्ये मित्रांनो ही गाडी गटपात झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अमित शेठ भांडले यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत आहे कंदूरचा राजा, ज्याची दोन दिवसापूर्वी विक्रमी विक्री झाली आहे. अं, राजा आणि चिमणे आपला गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये मित्रांनो पळताना दिसतील. तसेच कळंबीचा शंभू मित्रांनो आपला गट क्रमांक सत्तावन्नमध्ये पळताना दिस अं, दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो बकासूरबद्दल अशी अपडेट आहे की बकासूर आज आपला गट क्रमांक ऐंशीमध्ये तास क्रमांक पाचमध्ये मित्रांनो बबलू चाचांच्या राजासोबत दिसू शकतो. अं, मित्रांनो ऐंशीमध्ये पळेल की नाही अजून तरी मला कन्फर्म नाही, परंतु प्रॉपर अपडेट आली तर पुन्हा एकदा व्हिडिओ बनवेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि आज मित्रांनो नक्कीच बकासूर कमबॅक करेल. बकासूर तसेच आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.